छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी! हर हर!
अग सात समुंदर अन सात समुंदर अटल ग बाई देवीच्या अंघोळीला. सात समुंदर अटल ग बाई देवीच्या अंघोळीला. पाहून हसली रेणुका ग बसली अंघोळीला. पाहून हसली रेणुका ग बसली अंघोळीला. अन सात समुंदर अटल ग बाई देवीच्या अंघोळीला.
शिवराज छत्रपती झालं ग माय ग ग ग ग. माझ राज छत्रपती झालं ग माय ग ग ग ग. शिवराज छत्रपती झालं ग माय ग ग ग ग.
विठ्ठल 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 विठ्ठल. विठोबा रखमाई, विठोबा रखमाई, विठोबा रखमाई, विठोबा रखमाई. <laughs> तू तू या सगळ्या अनर्थाचं मूळ आहेस. होय, तूच. तुझ्या कारणे गावातले विद्वान पंडित आम्हाला हिणवतात. त्यांच्या लेखी गावातला मूर्ख वाणी मी शेर सव्वा शेर धान्याचा हिशेब करायचा आणि चरितार्थ चालवायचा हे करायचं सोडून धर्मावर भाष्य करतो. सकाळ संध्याकाळ देवळात जायचं, देवदर्शन घ्यायचं, वाडगाभर तेल जाळून वात जाळायची सोडून शास्त्री पंडितांनी आखून दिलेला भक्तिमार्ग सोडायला सांगतोस ना लोकांना, मग भोग भोग आता त्याची फळं. पण माऊली किती भोगायची, किती भोगायची? या एवढ्या अभंगातील एक ओवीही न पाहिलेल्या वाचलेल्या कुणी या गाथेची टिंगल करावी. कोणी याला चौर्य कर्म म्हणतं तर कोणी म्हणतं हे शब्द तुकयाचे नाहीतच म्हणे. अरे मी तरी कुठं म्हणतोय बाबांनो हे शब्द माझे आहेत म्हणून. हे तो गनीम आहेत, गनीम माझ्यावर चाल करून आले. हे शब्दरूपी गनीम असाच बेसावध असताना हल्ला करतात माझ्यावर आणि मग मी माझा राहत नाही माऊली, मग मी कुणाचाच राहत नाही. असह्य होतं ते शब्दांचं ओझं आणि विजेचा लोळ उठावा तसे अभंग प्रसवतात.
ते शब्दांचं ओझं माझं नसतं ग बाई, माझं नसतं. मग जे माझं नाही ते देऊन नको टाकायला म्हणून तुझ्या या कागदांवर खरडतो काहीतरी. कुणी याला चौर्यकर्म म्हणतं तर कुणी अभंग. आता तूच सांग, तू आहेस तरी कोण? आणि तुझ्या कागदावर खरडलेले ते शब्दही आमचे कोण आहेत ग? नाही, असं गप्प बसून चालणार नाही तुम्हाला शब्दांनो. आज तुम्ही बोललं पाहिजे, माझ्या शंकांना उत्तरं दिली पाहिजे. का मगाशी गावातून येताना विद्वानांच्या घरातून ऐकू आलेली मुक्ताफळं ऐकून तुम्हीही निशब्द झाला. पण असं निशब्द बसून चालणार नाही तुम्हाला. आज तुम्ही बोललं पाहिजे. आजवर तुम्हा कारणे झालेल्या अपमानांची उत्तरं तुम्हाला द्यावी लागतील. हे असा तुमच्याशी बोलत बसलोय ना, ते पाहिल, ऐकेल कुणीतरी आणि गावात जाऊन आवई उठवेल. तुका याला खूळ लागलाय, नदीकाठी एकटाच बोलत बसलाय कुणाशी तरी, आणि खूळ लागल्यासारखं सारं देहूगाव दिवसभर आमची टवाळी उडवत बसेल. अरे पण त्यांना कोणीतरी सांगायला हवं, आम्ही एकटे नसतो बोलत. गेले काही दिवस आम्ही एकटे नाहीच आहोत मुळी. अवती भोवती सतत निरंकाराचा वास आहे माऊली, आणि तो दिसत नाही, तो जाणवावा लागतो. आणि तो जाणवण्यासाठी या मळक्या गोधडीचे दोन हात, दोन पाय, दोन डोळे, दोन कान, एक हृदय काही उपयोगाचं नाही बरं. त्यासाठी या कुडीची रंध्रन रंध्र कान, नाक, डोळे आणि हृदय व्हायला पाहिजे. निरंकाराला निरंकाराने साथ घातली की त्या पांडुरंगाचे शब्द ऐकू येतात, आणि मग त्याच्याच बोटातल्या बोरून ते तुझ्या या कागदावर उमटतात. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. बघा, मगाचपासून फक्त मीच बोलतोय, तू ढिम्म आहेस. एकदा बघतो बाई, तुझ्या कागदावर उमटलेले आमचे शब्द तरी खरे आहेत का? हो, नाही तर या खुळ्या निरंकाराची पाटी कोरीच असायची. आहेत आहेत शब्द आहेत. करीतो कवित्व म्हणाले कोणी, नव्हे माझी वाणी पदरची, माझी या युक्तीचा नव्हे हा प्रकार, मज विश्वंभर बोलवितो. कायमी पामर जाणे अर्थवेद, वदवी गोविंद तेची वदे. निमित्त मानसी बैसविते आहे, मी तो काही नव्हे. माझी वदवितो वाणी जयाने धरली.
धरणी स्वामी सत्ता. नेणे अर्थ काही नवती माझे बोल, बोले पांडुरंग. माझ्या बळे नाही मी बोलत, शिकविता धनी वेगळाची. सखा कृपावंत वाचा त्याची, वदे साक्षित्वे सिवाणी नारायणी निश्चित. विठ्ठल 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 विठ्ठल. ही ही पोतडीच या अनर्थाचं मूळ आहे. हीच देतो भिरकावून इंद्रायणीच्या पाण्यात आणि बसतो इथे वाट पाहत ठाण मांडून त्याच्या चमत्काराची. विठ्ठल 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 विठ्ठल. घे घे बा विठ्ठला, झिडकारलं मी तुला, उतरवलं मी तुझं ओझ माझ्या माथ्यावरच. तान भूक हरवून नाचवलंस ना या डोंगरावरती, आता इथेच ठाण मांडून बसतो अन्न पाण्याशिवाय. एक तर तुझ्या असण्याची प्रचिती दे, नाहीतर माझी ही निरुपयोगी काया तरी झडून जाऊ दे इंद्रायणीच्या डोहाकाठी. वाळो जन्मज म्हणत शिंदळी, परिहा वनमाळी न विसंबे. सांडूनी लौकिक झालिये उदास, नाही भयास जीवित्वाची. नायके वचन बोलता या लोका, म्हणे झाले तुकाश हरिरत. विठ्ठल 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 विठ्ठल.
राजस सुकुमार मदनाचा पुतळा, हो राजस सुकुमार मदनाचा पुतळा, रवे शशिकळा लोपलिया, रवे शशिकळा लोपलिया, राजस सुकुमार मदनाचा पुतळा.
बुवा,
रामकृष्ण
हुडकला का नाही तुम्हाला?
राम राम
हा, अहो डोळे झाकून शांत काय बसलायसा?
राम.
काय ते तुम्ही?
रामकृष्ण राम
आता अहो कान बिन फुटलं का काय तुमचं?
रा अवले तू असो आहे. रामकृष्ण हरी.
आई मंगळाई, लई लई भूक लागली असेल ना हो तुम्हाला.
अवले, तुला कसं ठाव झाला आम्ही इथे नदीकाठी बसलोय म्हणून?
हम्म बुवा, तुम्ही फुकाचा अभिमान नका धरू. तुम्हाला काय वाटलं, फक्त तुमच्याशीच देव बोलत्यात होय? हो, माझ्याशी बी बोलत्यात. जंगलातली डोंगरातली झाडं पानं फुलं समधी गोष्टी करत्यात. हा, आणि तुम्ही इथं आहेत ना हे बी मला काट्यानं रुतला होता ना, त्यांनी सांगितलंय.
वा वा, धन्य आहेस तू अवले, खरंच धन्य आहेस. मी म्हणतो ना, विठुराया माझ्यापेक्षाही तुझ्याकडून घोर साधना करून घेतोय. त्यामुळं तू विठ्ठलाला घातलेल्या शिव्याही नामस्मरणातच जमा होत असतील. अगं, पांडुरंगानं काही चमत्कार दावावा म्हणून आम्ही आमच्या अभंगांच्या वह्या या इंद्रायणीत बुडवून हट्टाने इथं तेरा दिवस झाले बसून होत. आम्हाला काही चमत्कार दिसत नाही. आणि तुला तर विठुराया ठाई ठाई दर्शन देतोय. माऊली, तू धन्य आहेस बाई, तू धन्य आहेस, तू धन्य आहेस. रामकृष्ण.
हे काय करताय प्रीत? माझ्या काय पाय माझ्या काय पाया पडता होय तुम्ही? तुम्ही आता काय म्हणले? हा, अभंग पाण्यात बुडवलेत का केलं असं? हा? कुणी करायला सांगितलं असं? गावातले चार दोन पुरोहित कुचाळक्या करत्यात म्हणून म्हणून असं केलं होय? अहो, लोकांच्या शिव्या काय नव्या आहेत का तुम्हाला? घरात माझी बत्तीशी चालूच असते की. हा, तुमच्या त्या इट्याला रकमेला शिव्यांची लाखोली वाहिली मी, पर कधी उलट शब्द केला नाही तुम्ही. आज गावातली चार दोन कुत्री भुकली म्हणून तुम्हीच कागदावर उतरवलेली देवानी पाण्यात बुडवलीत. बुवा, आज खरा राग राग होतोय माझा. अहो, लोकांना माणूस करणारा शहाणपण होत ते. नाचून गाऊन लोकांच्या डोसक्यात शिरत होत ते फेकलं तुम्ही इथं इंद्रायणीत.
अवले,
इंद्रायणे, हा भवाने, तुम्ही घेऊन टाकलं काय लोक ज्ञान? यांना हे कळत नाही तू बघत होतीस ना वा, गावातले अडाणी शेतकरी कुणबी बारा बलुत शानी होत्या ते बघवलं नाही ग तुला. वा वा, ही गाथा बुडवून ना तुम्ही माझ्या काळजाचा तुकडा तोडलाय. अहो, काय केलं हे? हे बाई, ए, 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 इंद्रायणी, हा? ए, ए, बाई, तुला तुला काय उपयोग आहे या अभंगांचा? परत दे ग बाई. हा, या खुळ्याने जीव ओतलाय त्या कागदांवर. हा, ती कागद अशी भिजू नकोस बाई, परत दे आम्हाला. अगं त्या अभंगांपायी लई उपास आणि तपास, लई वनवास सोसलाय बघ. राम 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 जास्त सोसलंय. असं करू नकोस ग बाई, त्या अभंग परत दे, परत दे. हे बघ, जो काय राग लोभ आहे ना तो माझ्यावर. हा, म्या बोल लावले तुला, पण तू माझं ऐकलंस ना. हा, तर या अभंगाच्या शब्दानं, त्या शब्दांच्या स्पर्शानं थेंब थेंब अमृत होईल बघ तुझा. हा. हे बाई, हे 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 हे, दे ग बाई अभंग दे आमचे, दे दे.
आवले आवले
सोडा, हात सोडा तुम्ही. तुम्ही बसा इथं टाळकुटीत. हे जाते घरला आणि ठेवते त्या इट्याला पाण्यात.
आवले आवले आवले, अगं ऐक तरी आवले.
आम्ही जातो अमुच्या गावा मुचा राम राम घ्यावा, राम राम घ्यावा मुचा राम राम घ्यावा. आम्ही जातो अमुच्या गावा मुचा राम राम घ्यावा, राम राम घ्यावा मुचा राम राम घ्यावा.